घटना सांगू नका. नक्की मागणी ज्यावेळेस केली होती, किती रुपयाची मागणी केली होती आणि काय त्याच्यामध्ये?
त्यांचा हेतू स्पष्ट होता की त्यांना माझी बदनामी करायची होती आणि माझी बदनामी करायची त्यांना 10 कोटीची सुपारी ही कोणीतरी दिलती, असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं. त्यांनी मला सांगितलं, समोरच्या पार्टीने आम्हाला 10 कोटी रुपये दिले, तुझा हा व्हिडिओ काढून व्हायरल करायला आणि मग त्या 10 कोटीला तू आम्हाला जर 10 देत असशील तर आम्ही हे व्हिडिओ वगैरे डिलीट करू. त्यामुळे माझ्याकडनं तसेच त्यांच्या समोरचे 10 कोटी येत असताना माझ्याकडनं ती 10 कोटीची खंडणी मागितली त्यांनी.
म्हणजे बदनामीच्या दृष्टिकोनातून झालं की खंडणीच्या दृष्टिकोनातून झालं, काय प्रकरण होतं?
दोन्ही गोष्टी झाल्या. त्यांनी व्हिडिओ काढला बदनामीसाठी आणि त्या व्हिडिओचे त्यांना समोरच्या पार्टीकडनं 10 कोटी भेटणार आहेत हे त्यांचं वक्तव्य आहे. आणि त्याच्यात समोरासमोर मग त्यांनी डबल पैसे कमवायचं का काय त्यांच्या डोक्यात असेल मला माहिती नाही. पण त्यांनी मलाही म्हटलं की तुम्ही जर आत्ता आम्हाला पैसे नाही दिले 10 कोटी तर तुम्हाला इकडेच खालास करू, हा तुमचा व्हिडिओ वगैरे इकडं व्हायरल करू आणि असं करून त्यांनी मलाही पैसे मागितले.
जे भाऊ कोळसे होते त्यांच्यावर तुम्हाला असं काय संशय वगैरे काय वाटलं का पहिल्यांदा, काय वाटलं?
नाही, का वाटेन, का वाटेन? एक मी सर्वसामान्य एका गोरगरीब गावातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीवर उगाच संशय का घेईन? असं काही घडेच तर आपल्याला माहिती थोडी असतं की हा गुन्हेगार आहे का, याच्या मनात असे वेगळे विचार असतील. चेहरा बघून नाही सांगू शकत, त्याचे कृत्य आधीचे मला काय माहिती नव्हते. त्यांनी 4 दिवस टार्गेट करून माझ्याजवळ आला, परफेक्ट प्लॅनिंग करून, आणि तसं करत करत मग त्यांनी बरोबर मला एकट्याला बाजूला काढून त्या घरात नेलं की असं असं आपल्याला तिकडं जायचंय, ते लोकांना सिक्रेट मिटिंग करायची, आपल्याकडे यायचंय. मी विश्वास ठेवून गेलो.